सर्वच समित्या महिलांना सोपवून निलंगा नगरपालिकेवर महिला राज, पालिकेवर महिला राज आणून लाडक्या बहिणींचा सन्मान. निलंगा नगरपालिकेसाठी नुकत्याच झालेल्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये निलंगा विधानसभेचे लोकप्रिय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी पक्षाने नगराध्यक्ष संजय राज प्रमोद हलगरकर यांच्यासह पंधरा नगरसेवक निवडून आणून एक हाती सत्ता मिळवली आहे. यानंतर निलंगा शहरातील जनतेने दाखवलेला विश्वास व लाडक्या बहिणी व माता भगिनी यांचा सन्मान करण्यासाठी निलंगा नगरपालिकेवर महिलांना कारभार सोपवून पालिकेवर महिला राज आणलाय. निलंगा नगरपालिकेच्या कारभारामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी व निलंगा वासियांची सेवा करण्यासाठी स्थायी समितीच्या अध्यक्षपदी विद्यमान नगराध्यक्ष संजयराव हलगरकर तर नियोजन समितीच्या उप अध्यक्षपदी फुलारी आशाताई रविशंकर, बांधकाम सभापती म्हणून मोहोळकर पूजाताई दत्तात्रय, पाणीपुरवठा सभापतीपदी हाडोळे सोनालीताई गोपाळराव, स्वच्छता आरोग्य व दिवाबत्ती सभापतीपदी वाघमारे सुधाताई मारुती, तर महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी निलंगेकर मीनाक्षी शरदराव, तर उपसभापतीपदी कांबळे रंजनाताई यांची आज निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल भारतीय जनता पार्टीचे नेते, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, युवा नेते अरविंद भाऊ पाटील निलंगेकर तसेच नगराध्यक्ष संजय राज हलगरकर, गटनेते वीरभद्र स्वामी यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. या विषय समितीच्या निवडीवेळी सर्वच नगरसेवक उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष संजय राज हलगरकर यांच्या अध्यक्षतेखाली पीठासन अधिकारी म्हणून तहसीलदार प्रसाद कुलकर्णी तसेच मुख्याधिकारी संतोष लोमटे यांनी कामकाज पाहिलंय. तर यावेळी पालिकेवर महिला राज आणून लाडक्या बहिणींचा सन्मान. भारतीय जनता पार्टी व संभाजीराव पाटील निलंगेकर हे फक्त निवडणुका जिंकण्यासाठीच लाडकी बहीण योजनेचा वापर करीत नाहीत, तर ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्या त्या वेळेस लाडक्या बहिणींचा सन्मान व बहुमान मिळवून देण्याचं काम ते करतात. यासाठीच निलंगा शहरातील जनतेने दाखवलेला विश्वास, लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठीच माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर व युवा नेते अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांनी एक अत्यंत धाडसी निर्णय घेत निलंगा पालिकेचा कारभार करण्याची संधी महिलांना उपलब्ध करून दिली आहे. महिला सुद्धा कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये कमी असणार नाही. भारतीय जनता पार्टी प्रत्येक महिलेचा तितकाच सन्मान करतो जितका पुरुषांचा सन्मान होतो, हे दाखवून देण्यासाठी पालिकेचा कारभार सक्षमपणेच महिला चालवू शकतात. यासाठीच विषय समित्या निवडीच्या वेळी संपूर्ण कारभार महिलांच्या हाती सोपवला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.